इयत्ता पाचवी आपण असे घडलो परिसर अभ्यास भाग 2 मानवी वाटचाल. 1. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ आहे मानव. होमो. याचं उत्तर आहे होमो. आ. शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंबमध्ये वस्ती करत होता. गुहा. याचं उत्तर आहे गुहा. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. हातकुऱ्हाड कोणी बनविली? उत्तर आहे ताठ कण्याच्या मानवाने हातकुऱ्हाड बनविली. आ. अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर आहे माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शविणाऱ्या असतात. त्या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. 3. पुढील विधानांची कारणे लिहा. अ. शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. आपण कारणे सांगायचे. उत्तर, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले कारण 1. आफ्रिका खंडातून आशिया युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलांशी त्याला जुळवून घेता आले नाही. 2. बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही म्हणून. आ. बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर आहे कारण बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. 3. त्याला लवचिक जीभही लाभली होती म्हणून. 4. पुढील शब्दकोडे सोडवा. आणि तुम्हाला आडवे आणि उभे शब्द काही भरायचे आहेत. येथे कोडे दिले आहेत. म्हणजे ताठकण्याचा मानव म्हणजे टिंबटिंब म्हणजे याचे उत्तर आहे होमो इरेक्टस. आडवा दुसरा शब्द आहे ताटकण्याच्या माणसाला निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. याचं उत्तर आहे अग्नी.
तिसरा आकडा आहे शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. याचं उत्तर आहे जर्मनी. बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती याचे आधारे टिंबटिंब काढू लागला. उत्तर आहे चित्रे. पुढील आडवा शब्द आहे म्हणजे नववा शब्द, टिंबटिंब म्हणजे बुद्धिमान. उत्तर आहे सेपियन. आणि दहावा आडवा शब्द आहे मानवाने आपली हत्यारे टिंबटिंबपासून बनवली. उत्तर आहे दगड. यानंतर उभे शब्द पाहूयात. उभे पहिला शब्द आहे कुशल मानव म्हणजे होमो हॅबिलिस. चौथा उभा शब्द आहे म्हणजे कुशल मानवाचा टिंबटिंब या देशाच्या परिसरात मिळाला. उत्तर आहे केनिया. पाचवा उभा शब्द आहे ताठकण्याचा मानव टिंबटिंब सारखी हत्यारे बनवत असे. उत्तर आहे हातकुऱ्हाड. सहावा उभा शब्द आहे बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये टिंबटिंब या नावाने ओळखले जाई. याचं उत्तर आहे क्रोमॅनॉन. आठवा उभा शब्द आहे शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून टिंबटिंब साधत असे. उत्तर आहे संवाद.